आजरा शहरातील मिनर्वा कॉलनीमधील नागरिक अपुऱ्या सोयी सुविधांमुळे त्रस्त. आजरा आंबोली रोडजवळ असणाऱ्या मिनर्वा पेट्रोल पंपाच्या लगत मिनर्वा कॉलनीमधील रहिवासी गेली 3 वर्ष झाली आजरा नगरपंचायतकडे गटार आणि रस्त्यासाठी मागणी करत आहेत, पण त्यांच्या या मागणीला दाद मिळत नसल्याने कॉलनीतील रहिवासी यांच्यात निराशेचं वातावरण आहे. वयोवृद्ध लोकांना फिरण्यासाठी त्रास होत आहे. गटारीचा प्रश्न आहे. रस्त्यावरील मुरूम टाकून भेटत नसल्यामुळे गाडी मेन रोडवर लावून चिखलातून ये जा करावी लागत आहे. अंगणवाडीमधील लहान मुलांनी ये जा करताना पालकांना कसरत करावी लागत आहे. कचरा उठाव होत नाही. पाणी प्रश्न तसेच नवीन पाईपलाईनचं काम झालेलं आहे, पण रोड मेंटेनन्स न झाल्यामुळे चिखलात गाडी अडकणे, पाय घसरून पडणे असे खूप सारे गंभीर प्रश्नांना नागरिक तोंड देताना त्रस्त झालेले आहेत.
मिनर्वा कॉलनी वसाहतमध्ये गेली 3 वर्ष झाली रस्त्याकडे दुर्लक्ष आहे. पाणी नाही, आठवड्यातून एक दिवस आड येते, ते पण व्यवस्थित येत नाही. आणि रस्ता गेले 3 वर्ष झाली गटर काढून, गटरातलं अजिबात जाऊन भेटलो तरी आज पाठवतो उद्या पाठवतो. मग सुर्वे साहेबांना भेटलो, पाटील साहेबांना भेटलो, संजय यादवना भेटलो, उद्या मशीन पाठवून देतो, उद्या मशीन पाठवून देतो. काही करत नाहीत आणि फक्त आश्वासनं देतात, आज पाठवतो उद्या पाठवतो. प्रत्यक्षात काही करत नाहीत. पाणीपट्टी घरपट्टी घेतात, सॅनिटरी कर असतोय, लाईट कर घेतात, लाईट नाही आहे तिथं. काय करायचं? एक पाय घालायचा, एक पाय काढायचा. आम्ही ज्येष्ठ नागरिक कसं जायचं त्या रस्त्यात?
आमच्या इकडे रस्त्याची सोय नाही, गटारांची सोय नाही, पाण्याची सोय नाही. पाणी सोडलं तर 20 ते 25 मिनिटं पाणी पुरणार काय? एक दिवस आड करून पाणी येतंय. एक गाडी लावली साईडला तर दुसरी गाडी जायला म्हणजे जागा नाही. माणसाने यायचं कसं, जायचं कसं? रस्ते तरी सरळ नाहीत. आता पाईपलाईन केले, पण पाईपलाईन केली ती मुजवली का नाही हे तर येऊन बघायला नको काय ग्रामपंचायतनं? हे सुद्धा ग्रामपंचायत बघायला येत नाही. आमच्या साईडला मुजवायचा डबरा तसाच्या तसाच बसलेला आहे, ते कोणी येऊन बघणार? आमच्या गाड्या रुता लागलेत. आम्ही कुणाकडे तक्रार करायची? लेखी अर्ज द्या म्हटलं, लेखी अर्ज सुद्धा पोच केलाय, तरी सुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाहीत. का बरं? आमच्याकडे घरफाळा घेत नाहीत का? पाणीपट्टी घेत नाहीत का? सगळ्यातला सगळा कर, कचरा गाडीचा सुद्धा कर घेतात. मग कचरा गाडी सुद्धा टायमावर येत नाही, त्यांना सुद्धा आम्ही वरच्यावर फोन करीत राहायचं. आमचं काम बनतं का ते?
आणि आम्हीच टाकायचं सगळं कचरा वगैरे. त्यांचा मनुष्य कोण नाही, येते गाडी आणि कचरा आम्हीच टाकायचं. बायकांनी जमायला नको कचरा टाकायला, उंच गाडी असते.
Bureau report, SBN Marathi, Ajara.